लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा आक्रमकपणे समोर आला आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसींच्या कोट्यामधून आरक्षण द्यावे या मागणीसाठी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथून पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारनेही कुणबी नोंदी न आढळलेल्या मराठा समाजातील व्यक्तींना स्वतंत्रपणे मराठा आरक्षण देण्याची तयारी केल्याचे वृत्त आहे. त्या पार्श्वभूमीवर आज शिवजयंती सोहळ्यासाठी किल्ले शिवनेरीवरील आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवनेरीवरून मराठा आरक्षणाबाबत महत्त्वपूर्ण आणि सूचक विधान केले आहे. शिवजयंती सोहळ्यानंतर उपस्थितांना संबोधित करताना एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून आपण काम करतोय. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी उद्या आपण विशेष अधिवेशन बोलावले आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी किंवा इतर कोणत्याही समाजाला धक्का न लावता, इतर कुणाचंही नुकसान न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी उद्या हे खास अधिवेशन बोलावलेलं आहे, असं एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तसेच सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारं हे सरकार आहे. तसेच राज्याचा सर्वांगीण विकास साधणारं हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, असं विधान एकनाथ शिंदे यांनी केलं.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.